वारण वाहू धनन उच्च झाडाची दईन, उच्च झाडाची दईन ग मीत भावाची बहीण न, मीत भावाची बहीण ग उभी राहून पाहिन न, मीत भावाची बहीण ग उभी राहून पाहिन. वार वाहू धनन आलाय सटकऱ्या मारीत, आलाय सटकऱ्या मारीत ग सका उसाच्या बारीत न, आलय सटकऱ्या मारीत ग सका उसाच्या बारीत न. वारण वाहू धनन उच्च झाडाचा गोटळा, उच्च झाडाचा गोटळा गडबड्या बहिणीचा कटळान, उच्च झाडाचा गोटळा गडबड्या बहिणीचा कटळान. लिंबाच्या लिंबुळ्यान लिंबाला ग झाल्या जड, लिंबाला झाल्या जडन बापा तुम्हाला लेकी गोड, बापा तुम्हाला लेकी गोड भावाला त्या बहिणी जड. लिंबाच्या लिंबुळ्यान लिंबा खाली नाथरून, लिंबा खाली नाथरून भावाला ग झाल्या लेकी, भावाला झाल्या लेकीन गेलाय बहिणी विसरून, भावाला झाल्या लेकी गेलाय बहिणीने विसरून. वारग वाहू धनन उच्च झाडाची दैन, उच्च झाडाची दैन ग मीत भावाची बहीण न, मीत भावाची बहीण उभी राहून पाहिन ग, मीत भावाची बहीण न उभी राहून पाहिन ग. पाण्यान पावसानन भरले का उभं रान, धरले उभं रानन भिजले ग गाडीवान, धरले उभं रानन भिजले ते गाडीवान. पड पड रे पावसान तू तर डोंगरावरुनी, तर डोंगरावरुनी माझ्या माहेराची नदी, माझ्या माहेराची नदी न नदी जाऊ दे भरुनी रे, माझ्या माहेराची नदी न नदी जाऊ दे भरुनी न. पड पड पान डोंगराच्या पलीकड, डोंगराच्या पलीकड माझ्या माहेराची नदी, माझ्या माहेराची नदी न नदीला काय येऊ दे पूर, माझ्या माहेराची नदी न नदीला ते येऊ दे पूर, माझ्या माय.